नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं अक्षर मानव या युट्यूब चॅनलला स्वागत आहे. आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत असतो. तर आपण या संदर्भात एक नवीन बातमी आपल्या सर्वांपर्यंत घेऊन येतोय की टियांगटॉंग प्रकल्प नेमका हा सध्या चर्चेत आहे. तर आपल्या सर्वांना आठवतं की आपण फार पूर्वी अगोदर आपल्याकडे टेलिफोन्स असायचे. ते टेलिफोन्स त्याला वायर असायचे आणि वायर एकदा की तो कट झाला म्हणजे सर्व व्यवस्था सगळी वायरच्या आधारित चालायची. वायर टेलिफोन असायचे, ट्रिंग ट्रिंग वाजणं वगैरे ते सगळं, त्याला डायल असायचं, नंतर ते बटन्स आल्या. म्हणजे अशा रीतीने टेलिकॉम सेक्टरमध्ये नवनवीन अशी क्रांती होत गेली. आता ही क्रांती इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे की आता तुमच्या मोबाईल फोनला टावरची सुद्धा गरज राहणार नाही. अशाच प्रकारचा हा प्रकल्प टियांटॉन प्रकल्प, याच्या नावाचं चीन आहे, चीनचा हा प्रकल्प आहे. आणि यांनी काय केलेलं आहे की आपल्या मोबाईलला विदाऊट टावरचा असा एक मोबाईल तयार केलेला आहे. म्हणजे सॅटेलाइट त्यांनी तयार केलेले आहेत की आपल्या मोबाईलला आता टावरची गरज नसणार. तशाच हा प्रकल्प आहे. तर नुकताच लॉन्च केलेला आहे हा चीननी. तर या माध्यमातून काय होईल की आपला जो काही दुर्गम भाग असेल, काही आपत्ती प्रवण क्षेत्र असेल, त्या ठिकाणी टावर्स नसले तर नेटवर्क आपल्या फोनला येत नसतं. तर आता काय होईल की या सॅटेलाइटच्या माध्यमातून डायरेक्ट आपला फोन सॅटेलाइटला कनेक्ट होईल. म्हणजे या टावरच्या माध्यमातून काय होत असतं की आपला मोबाईल हा टावरला कनेक्ट होतो आणि टावरवरून सॅटेलाइटला कनेक्ट होतो. पण आता मोबाईल आपले टावरला राहणार नाही, तर डायरेक्ट ते सॅटेलाइटला कनेक्ट होईल. असा हा प्रोजेक्ट आहे. तर हा चीनने नुकताच राबवला आणि जगातला पहिलाच हा असा प्रकारचा प्रकल्प आहे. चीनने जगातला पहिलाच उपग्रह तयार केलेला आहे या संदर्भात की हा प्रकल्प उपग्रह टियान टॉंग प्रकल्प उपग्रह हा आता नुकतेच त्यांनी 2016 मध्ये एक उपग्रह लॉन्च केला होता. त्यानंतर 2020 मध्ये एक उपग्रह लॉन्च केला आणि 2021 मध्ये अशा प्रकारचे 3 उपग्रह त्यांनी लॉन्च केले. या अंतर्गत त्यांनी 36,000 किलोमीटर मध्ये जिओ सँक्रनस ऑर्बिटमध्ये त्यांनी प्रस्थापित केलेले आहेत हे उपग्रह, तिन्ही उपग्रह. आणि याचं क्षेत्र याच्यामध्ये कव्हर केलंय त्यांनी मध्य पूर्व आणि पॅसिफिक महासागरापर्यंतचं संपूर्ण क्षेत्र, म्हणजे आशिया पॅसिफिक प्रदेश यांनी कव्हर केला याच्या अंतर्गत. म्हणजे याच्यातली एक आपल्याला त्यामुळे काय म्हणू आपण तर एक चिंता व्यक्त करण्यासाठी सुद्धा गोष्ट म्हणता येईल. चिंता का बरं? त्यामागे कारण असं की आपला जो हा भारताचा प्रदेश आहे, हा जो काही इथला नॉर्थ ईस्ट साइड आहे, आपली ईशान्य पूर्व भाग, या ठिकाणी आपले टावर अजूनपर्यंत पोहोचलेले नाहीये. आपण संपूर्ण भारतामध्ये पायाभूत सुविधा निर्माण केल्या, पण या भागामध्ये अजूनही पायाभूत सुविधा निर्माण होऊ शकत नाहीये. या ठिकाणी आता टावरची गरज नसेल तर आता काय होईल, हा जो आपला चीन इकडे लागलेला आहे या ठिकाणी या चीनचे सॅटेलाइटचे टावर या ठिकाणी अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, सेव्हन सिस्टर्स मध्ये याचं नेटवर्क पोहोचेल. म्हणजे चीनला जो काही आपला हा अरुणाचल प्रदेश भाग पाहिजे आहे तर तो त्या ठिकाणी अरुणाचल प्रदेशच्या भागामध्ये चीनचं राष्ट्रीयत्व निर्माण करेल, अशी सुद्धा समस्या निर्माण होईल या टावर्समुळे. म्हणजे आपल्याला क्रांती तर या टेलिकॉम सेक्टरची म्हणता येईल, पण आपण भारताने सुद्धा सुधारलं पाहिजे किंवा समजलं पाहिजे यामधून काय समजलं पाहिजे, तर आपण संशोधन या गोष्टीवरती केलं पाहिजे. आपण सुद्धा विदाऊट टॉवर वाले सेलफोन्स आणले पाहिजे किंवा अशी टेक्नॉलॉजी आपण डेव्हलप केली पाहिजे. इथल्या शास्त्रज्ञांनी अशा प्रकारचा एक इनिशिएटिव्ह घेऊन खूप मोठं कार्य केलेलं आपल्याला दिसून येतो. हा उपग्रह या ठिकाणी लॉन्च केला गेलेला आहे आणि त्यांनी अशा प्रकारचा एक स्मार्टफोन सुद्धा डेव्हलप केला आहे की हा स्मार्टफोन डायरेक्ट सॅटेलाइटला कनेक्ट होतो. म्हणजे कनेक्टिव्हिटी या माध्यमातून खूप वाढते. याचा फायदे जर बघितले आपण तर ज्या भागामध्ये दुर्गम भागात सॅटेलाइट आपले जे काही टावर्स आहेत हे पोहोचलेले नाहीये, त्यांच्यापर्यंत आपण आता ही काही प्रोजेक्टच्या माध्यमातून टेलिकॉम सेवा सुद्धा पोहोचू शकतो. ज्या ठिकाणी काही आपत्ती प्रवण क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपले हे सुविधा या ठिकाणी पोहोचू शकत आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की आपण टेलिपॅथी वापरतो. एखादा दुर्गम भाग असेल, मेळघाट सारखा दुर्गम भाग आहे किंवा नंदुरबार सारखा काही दुर्गम भाग आहे, त्या ठिकाणी सातपुडा पर्वताचा भाग आहे, त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा नसतात, तर अशा वेळी टेलिपॅथी आपण यूज करत असतो. तर टेलिपॅथी सुद्धा साठी सुद्धा हा फायदा होऊ शकतो या गोष्टीचा. म्हणून ही एक क्रांती आपल्याला टेलिकॉम सेक्टर मधली म्हणता येईल. उपग्रह टियांगटॉंग याच्यामध्ये पहिला उपग्रह त्यांनी 2016ला लॉन्च केला आणि दुसरा जो उपग्रह आहे 2020 आणि 2021 मध्ये त्यांनी लॉन्च केला. अशा प्रकारचे त्यांनी बरेच स्मार्टफोन सुद्धा सुरू केलेले आहेत. म्हणून आपण याच्या संदर्भात बघितलं पाहिजे. तर या ठिकाणी आपण अशाच रीतीने आपण नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहोत. तर नक्कीच आपण या अक्षर मानवला सबस्क्राईब करून ठेवा, आपण नवनवीन माहिती आपल्याला या माध्यमातून मिळणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओला. Thank you.